थंडी फक्त मुंबईत नाही, थंडी जाणवते खेड्यात पाड्यात, जिथं अजूनही लोकांना उबदार कपडे परवडत नाहीत. Manuskichi Bhint गेल्या 8 वर्षांपासून सातत्याने उभी. पुंडलिक मालुबाई सदाशिव लोकरे यांच्या संकल्पनेतून जन्मलेला हा उपक्रम आज 9व्या वर्षात पदार्पण करत आहे. 8 ते 14 October Lower Parel Peninsula Business Park gate जवळ आणि दादर समर्थ व्यायाम मंदिर मागे छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत ही भिंत तुमचं दान थेट गरजूंपर्यंत पोहोचवणार आहे. या वर्षीचा संकल्प म्हणजे पांघरूण मायेचं. घरातील वापरण्यायोग्य कपडे, पांघरूण, ब्लँकेट द्या आणि दानशूर व्यक्तींनो नवीन वस्तूंचं दान करा. कारण जेव्हा एखाद्या हातात पहिल्यांदा नवं ब्लँकेट जातं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर उमटणारं हसू हाच खरी माणुसकीचा विजय आहे. एक हात पुढे करा माणुसकीच्या भिंतीसाठी आणि थंडीवर विजय मिळवूया एकत्र.